मी गोरी होऊन जाईल आता बघा. <laughs>
सुरुवात छान झाली लाईव्हची आज.
तुझे अहो अहो,
काय?
हे बघा, इथं माझ्याकडे आता किती सारे ऑप्शन आले. Send invite to link is to guest, म्हणजे यांची लिंक आपण पाठवू शकतो. रीड अवेलेबल आपल्याकडे जे हे असेल त्या गोष्टीचं.
ठीक.
याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये असे प्रॉडक्ट येतील. ही पिशवीमध्ये ही पिशवी दिसली का?
ठीक. हम्म, बरं झालं ऍड झाले का?
हा.
कोणतरी लाईव्ह करून चाललं गेलं.
येता येता हे बघा, हे हे ऍड झालंय आता, हे हे नवीन आलंय एक.
हम्म, ठीक.
आता समजा आपण हे मिशो आहे ना, आपण मिशोचं जर टाकलं ना तिथं तर मिशोचे ऍड होईल.
हम्म. करून बघायचं आहे की पहिले व्हिडिओ पाहून घे थोडे. जाऊ का?
हम्म, ठीक. ऐसा भी क्या तुझ में जो मैंने सोचा है, मैंने जाना है, इश्क क्या है बस मैंने माना है. क्या रे जगदीश भाई, कैसन बा? सब ठीक बा? खाना खा ले बा? गोल गोल घूम रहा है. घूम जरा, घूम जरा. लाइव चैट. अच्छा अच्छा अच्छा. Hi all, hello, hi. Screen off दिख रहा है. आहो गणू, तू माझं लाईव्हची स्क्रीन ऑफ दिसते का?
काय?
स्क्रीन ऑफ दिख रहा है. एक मिनट आई जगदीश.
हे काय चालू आहे? असं दिसतंय लाईव्ह आता.
दाखवा.
पहिले वेगळं दिसायला.
व्हिडिओ आधा दिख रहा है, व्हिडिओ आधा दिख रहा है म्हणे.
खरंच अर्धा दिसतंय.
मग आता बंद करून अजून चालू करू का?
थांब.
हाय प्रिन्सेस, हॅलो, हाय. फुल स्क्रीन नहीं दिख रही है.
थांब थांब.
काहीतरी सेटिंग केली म्हणून झालंय का ते?
काय करू? करू का बंद करून चालू करू का? दाखवा कसं दिसतंय.